नमस्कार, मी ममता. माझ्या Mamta's khandesh kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी कच्च्या केळीचा शिरा. आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आपले एक लाईक पुढील वेगवेगळ्या रेसिपीजसाठी प्रोत्साहित करते. तसेच शेअर व कमेंट करा. आता आपण कच्च्या केळीचा शिरा बनवून घेऊ. त्यासाठी मी कच्ची केळी घेतलेली आहे 4. आता आपण यांना उकळून घ्यायचे आहे 4 केळी. या केळींना तुम्ही कुकरमध्ये पण उकळू शकता, उकळून घेऊ शकता. एक शिटी होऊ द्यायची म्हणजे केळी छान शिजली जातात किंवा पातेल्यामध्ये पण शिजून जातात 10 मिनिटांमध्ये केळी. बघा, मी 4 केळी उकळून घेतलेली आहे. आता आपण यांना सोलून घ्यायची आहे. या प्रकारे आपल्याला केळी सोलून घ्यायची आहे. बघा, मी केळी सोलून ठेवलेली आहे. आता त्यांना आपण कट करून घेऊ. असे आपल्याला कट करून घ्यायची सर्व केळी. बघा, मी केळी कट करून घेतली आहे. बघा, मी 2 चमचे साखर घेतलेली आहे, मोठा चमचा आहे. 2 चमचे मी साखर घेतली आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा कप पाणी टाकून घेऊ. आता छान साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. बघा, आता साखर वितळली आहे. त्यामध्ये आपण कट केलेली केळी टाकून घेणार आहोत. कच्ची केळी आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. कच्च्या केळ्यामधील फायबर, इतर पोषण गुणांमुळे भुकेवर ताबा मिळवता येतो. कच्ची केळी खाल्ल्यामुळे लागणारी भूक नियंत्रणात येते. जंक फूडपासून वाचता येऊ शकते.
मस्तपैकी केळी त्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एक 5 मिनिटं आपण त्यावरती झाकण ठेवून घेऊ. आता आपण उघडून बघून घेऊ. बघा, छान शिजले आहेत केळी, शिजले आहेत केळी. आता त्यांना छान मिक्स करून घ्यायचे आहे.
कच्ची केळी खाल्ल्यामुळे पचनक्रिया चांगली होण्यास मदत होते. कच्च्या केळ्यामुळे कॅन्सरचा धोकाही कमी होतो. यातील कॅल्शियममुळे हाडे मजबूत होतात.
तुमच्या आवडीप्रमाणे केळीला कमी जास्त मॅश करायचे. कढई लो फ्लेमवरतीच ठेवायची आहे आपल्याला. आज मंद आचेवरती करून घ्यायचं आहे. बघू शकता, छान शिजले आहेत केळी. आता आपण त्यामध्ये थोडं साजूक तूप टाकून घेऊ आपल्या आवडीनुसार. मी 1 ते 1.5 चमचा टाकून घेतला आहे साजूक तूप. तुम्ही प्रमाण तुपाचं पण कमी जास्त करू शकता. आता त्यात थोडी मी विलायची पावडर केलेली आहे, ती पण टाकून घेणार आहे. बघा, एक अर्धा चमचा घेतलेली आहे विलायची पावडर. आणि काही ड्रायफ्रूट घेतले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. मी बदाम आणि काजू आणि मनुका घेतलेले आहेत, त्यांचे तुकडे करून घेतले आहे, काप करून घेतले आहे, ते पण आपण टाकून घेऊ. आता छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आता आपला केळीचा शिरा तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊ.
कच्च्या केळीचा शिरा खूप पौष्टिक आहे. शरीरास ताकद येण्यास ह्या शिऱ्याने मदत होते. अशी ही बहुगुणकारी कच्च्या केळीच्या शिऱ्याची रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर व कमेंट करा. धन्यवाद.